त्यामुळे आता म्हणलं दोन मॅग्या बसवावं डायरेक्ट, दोन मॅगी आणि कॉफी, दुसरा पर्याय नाही आता. पाईपलाईन फुटली आपली जरा, पाईपलाईन नीट करायला पाहुणे आमचे. जर कामाची ऑर्डर असेल तर सांगा ना, एका दिवसात काम क्लिअर. हो पाहुणे,
एनी टायर
कोणी
चॅनल आहे आपला यूट्यूब.
युट्यूब चॅनल लावला
हम्म
युट्यूब लावलं का आता? आता काय आमचा अवतार असला
जमतंय काय काय त्याला कामात असंच असतंय कामात.
अवतार नाही, शेतकरी माणसं असंच असतं. मग शेतकरी खरा शेतकरी असाच असतो.
नाही नाही कामात असंच असतं.
ते काय झालं, आपण ट्रॅक्टरने मागं घेऊन त्यांना वाटलं खोली, त्यांनी ट्रॅक्टर मागं जसा घेतला ना तसं त्यावर पडलं.
मांडकुटी मारा तसंच वर वाढलं
त्याला आम्ही शेतकरी झालतो त्या वर्षी.
नाही कोणी का काय
तुम्हाला माहिती आहे की चांगलं, तुम्ही तुम्हाला दिलते की मी
नाही नाही कोणी का कोणाच दोष येतो ट्रॅक्टर.
दिवसभर पाईपलाईनचं काम होतं जरा, घरापर्यंत पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन आणली पाहुण्यांची वाली, आणि दोन ठिकाणी लिकेज होतं, इकडे एक वरती होतं घराच्या पाठीमागं, तिकडे नवीन पाईप बसवलाय अख्खा. चार जण होते काम करायला. ह्याच्यामध्ये ते ज्यावेळी लिकेजचं काम झालं त्यावेळी इथं बैल पण आलती पेरायला, त्या ह्याच्यामध्ये दशरथ घास टाकलाय. हम्म तर म्हणलं आज नाही ओढलं तर परत ती माती मग जॅम होणार. सहा वाजता लॉग इन करायचं मला, आता साडेपाच वाजले. थोड्या वेळात ओढतो पटपट पटपट आणि लॉग इन डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, तर या आठवड्यात आता मी work from homeच आहे माझं, पण ते आता या वीकमध्ये पुण्यामधून करतोय. लास्ट वीकमध्ये घरूनच केलं होतं.
घरी काय होतं, नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय, नेटवर्क चालत नाही, पण घरी काम असल्यावर जावं लागतंय. नेटवर्क काय होतंय, मध्ये मध्ये डिस्कनेक्ट होतोय, त्याच्यामुळं मध्येच प्रॉब्लेम येतोय सगळा. मी वायफायचं विचारलं, पण वायफायचा प्रॉब्लेम असा आहे की वस्तीवरती कोणाचंच वायफाय नाही आहे. एकट्याला वायफाय जर आणायचं म्हणलं तर जवळपास ते बोलतायत पंधरा हजार रुपये खर्च येईल एकट्याला. एअरटेल एअर फायबरचं चौकशी केली, परत जिओ एअर फायबरची चौकशी केली, पण ते बोलतात की फिसिबिलिटी नाही इथं. सो आपल्याकडे काहीच पर्याय राहिला नाही. मोबाईलच्या हॉटस्पॉटवरच करत होतो मी एक दोन आठवडे, पण लय प्रॉब्लेम द्यायला लागलो, म्हणून या आठवड्यात म्हणलं पुण्यातून जाऊन करावं. तर ही आहे आपली रूम. इथं वायफाय वगैरे बसवलाय. नाईटला काम असतं त्याच्यामुळं मग आज वेनसडे आहे, बुधवार. बघू परत एक दोन दिवसांनी जाऊ घरी. तर कसं आहे, जरा लग्नाची तयारी चालू आहे. मोठे बंधूंचं लग्न आहे एक दोन एक दीड महिन्याने, तर ती तयारी करावी लागते जरा. त्याला पण जॉबमुळं वेळ नाही भेटत ना. सॅट सॅटर्डे संडे फक्त सुट्टी. दोन दिवसात काय होणार आहे. रानात पण काम असतं आपल्याला. मग नाईट शिफ्ट केल्यानंतर सकाळी ते काम होतं, दोन तीन तास जरी भेटले तरी. पुढे काय मटेरियल आणायचं असेल, काय घरचं मटेरियल सामान, आता लग्न म्हणल्यावर राहणार ना बाकीच्या गोष्टी. सो त्याच्यामुळे मला जावं लागतं मध्ये आधी घरी. एक दोन दिवस इकडून, तीन चार दिवस घरून. तर आता दोन दिवस झाले इथूनच लॉग इन करतोय. आता नऊ वाजता लॉग इन आहे, सहा वाजता लॉग आउट सकाळी. तेच आता लॉग इनची तयारी करतोय जरा. बाकी तुम्हाला रूम वगैरे दाखवतो. याच्यामध्ये पाहू शकता की जी रूम आहे, एम पी एस सी करतो एक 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 बंधू एम पी एस सी करतात, त्याची रूम आहे. पाहू शकता मॅप वगैरे लावलाय सगळा त्यांनी. आणि टेबलवरती आहे त्याची पुस्तकं वगैरे सगळी. तुम्हाला रूम वगैरे दाखवतो.
आपली रूम आहे ही. बाहेरचा बल्ब वगैरे काढला वाटतं. ही गॅलरी आहे बाहेरची. बाहेरच्या गॅलरीच्या बाहेरचा हा व्ह्यू आहे. इथं भाजीपाला मार्केट वगैरे बघू शकता. हे आपल्या गॅलरीतून दिसणारी समोरची बिल्डिंग. पाऊस पडलाय जरा. ही पहिली गॅलरी. जर तुम्हाला वाटलं की दुनिया जरा फिरायची, जग बघायचंय, तर बघू शकता वर्ल्ड पॉलिटिकल मॅप. कुठं जायचं मला? कझाकिस्तान, चायना दिसलं का? North Atlantic Ocean, North America, सगळं बघू शकता तुम्ही इथं. हे आपलं किचन, पोरांचं किचन असंच असतंय बघा. गॅस, जेवण वगैरे बाहेरूनच येतं. इथं वायफाय बसवलाय, पाचशे रुपयात फक्त वायफाय इथं. घरी बसवायचं म्हणलं तर. हे टॉयलेट, हे बाथरूम. इथं असतात आमचे सागर शेठ, I T क्षेत्रातले बेताज बादशाह है ना सागर शेठ. इकडं बल्ब नाही ना सागर शेठ बसवलं. हे दुसरी गॅलरी आहे आपली. पण तोच व्ह्यू दिसतो भाजीपाल्याचा वगैरे. मच्छी मार्केट पण आहे.
काय चालतंय?
ही अशी आहे आमची रूम. इथं सगळं आहे व्यवस्थित, पण काय झालं विषय, पा घरी नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला, त्याच्यामुळे विषय झाला सगळा माझा. आहे का नाही सागर सर? नमस्कार मित्रांनो, नाईट शिफ्ट केली होती.
सहा वाजता झोपलो सकाळी, आता बारा वाजले. टिफिन काय सांगितलं नाही कारण मी झोपलो होतो सकाळी ना, त्यामुळं. पर्याय आहे खाली, खालीच मेस हॉटेल वगैरे आहे, पण आता लय भूक लागली मला. मॅगी होती शिल्लक, दूध पण होतं, कॉफी पण होती, तर म्हणलं कॉफी बनवता. रूमवरच्या पोरांचं असंच असतं बॅचलर. बाकी जरा लग्नाची तयारी चालू आहे, मला लय पळापळ आहे.